झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती, परंतु अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेचा एक मोठा चाहता वर्ग होता, त्यामुळे मालिका संपली तेव्हा प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली होती. या मालिकेत अभिनेत्री वल्लरी विराज व अभिनेता राकेश बापट हे कलाकार प्रमुख भूमिकेत होते. तर या मालिकेतील काही सहकलाकार हे लवकरच येत्या 11 ऑगस्टपासून सुरू होणारी वीण दोघांतलीही तुटेना या आगामी मालिकेत झळकणार आहे. अशातच या मालिकेत लीला हे पात्र साकारणारी अभिनेत्री वल्लरी विराजने एक प्रेक्षकांना आनंदाची बातमी दिली आहे. तर वल्लरी विराज आणि आलापिनी देखील एका नव्या प्रोजेक्टमध्ये झळकण्याची दाट शक्यता आहे. या दोघींसोबत प्रसिद्ध मराठी अभिनेता इंद्रनील कामत हा देखील असणार आहे. या संदर्भात अभिनेत्री वल्लरी विराजने एक इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली आहे. यामध्ये आलापिनी व इंद्रनील यांच्यासोबत तिचा फोटो पाहायला मिळत आहे. या फोटोंमध्ये वल्लरी विराज व आलापिनी यासोबतच रुचा केळकर हिला देखील टॅग करण्यात आला आहे. यामुळे हे कलाकार एका नव्या प्रोजेक्टसाठी एकत्र काम करत असण्याची शक्यता आहे. याबद्दल अभिनेत्री वल्लरी विराजने एका मुलाखतीत लवकरच ती नव्या प्रोजेक्टमधून झळकणार असल्याचं सांगितलं होतं. तर आता काम करत असलेला प्रोजेक्ट नेमका काय असेल, मालिका, नाटक, चित्रपट, वेब सिरीज, शॉर्ट फिल्म किंवा गाणं हे पाहणं खूपच उत्सुकतेचं असणार आहे. तर अभिनेता इंद्रनील कामतबद्दल बोलायचं झालं तर याआधी त्याने फिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. यासोबतच काही महिन्यांपूर्वी तो कलर्स मराठी वाहिनीवरील अशोक मामा या मालिकेत झळकला होता. तर या तिघांच्या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.